नमस्कार मंडळी, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आम्ही पण बरे आहेत. आणि आज जरा आमच्या घरात खूप गडबड चालू आहे. काय विशेष आहे ते तुम्हाला दाखवते मी. तर चला मग बघूया. घरात पण गडबड चालू आहे, बाहेर पण. नक्कीच बघूया. आज आमच्याकडं गणपतीचं आगमन होणार आहे. उद्या स्थापना होणार आहे गणपतीची. 10 दिवसासाठी आमच्याकडे गणपती बाप्पा येणार आहेत. तर सगळ्यांची तयारी चाललेली आहे. तर बाहेर काय काय तयारी चालली चला आपण बघूया. आणि आगमन पण होतं आहे गणपतीचं. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बघूया. बघा, हे आमच्या नेहमीचं मंडळाचं मंडप आहे. डीजे बीजे आणून ठेवलेले आहेत. आणि हे बघा, इथं गणपतीची स्थापना करणार आहे. तर आज डेकोरेशन केलेलं आहे, पण डेकोरेशन आता गणपती आणायला गेलेले आहेत. आणि बघा, ते तोपर्यंत पडदा खोललेला नाही, तर थोड्या वेळातच ते खोलतील आणि स्थापना करतील. तेव्हा मग आपण आतला व्हिडिओ आणि आतलं डेकोरेशन बघू. तोपर्यंत बघा बाहेर काय काय तयारी झाली. रांगोळी किती छान काढली बघा. गणपती बाप्पा आलेले आहेत आज आमच्याकडं. तर आत्ताच गणपती बाप्पांचं
काय पाठची लाईट आहे.
तर आज आमच्या इथं गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आता स्थापना झालेली. तर बघा कसं सजावट केलेली आहे. सर्वांनी व्हाईट कपडे घातले होते. डीजे वगैरे आवाज होता, त्यामुळे व्हिडिओ काढता नाही आला. डेकोरेशन कसं वाटते तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. असं लांबपर्यंत डेकोरेशन केलं आहे गणपती बाप्पाचं.
तुझी मम्मी बोलवते.
सर्व लोक आता गेलेले आहेत घरी. कालवा नसल्यामुळे मला व्हिडिओ काढता आला नाही, तर खूप कालवा होता, व्हिडिओ काही काढता नाही आला असता. आता काढलाय. तर कसं वाटतं डेकोरेशन, कसं कसं वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.